हा हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली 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 आपले ब्लॉग्स यायला सुरुवात झालेली आहे. जास्त येणार नाहीत, पण जेवढे मला जमतील तेवढे तर मी नक्की पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. सोशल मीडियावर म्हणजेच यूट्यूबवर ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करेन. तर लास्ट ब्लॉग बघितला, त्याला खूप छान कमेंट्स होत्या की अगदी आम्ही पण खूप रडलो, खूप वाईट वाटलं. म्हणजे माझ्या डोळ्यामध्ये पाणी पाहून किंवा त्या फिलिंग्स पाहून सगळ्या त्याच कमेंट्स होत्या की आमच्या पण डोळ्यात पाणी आलं. म्हणजे आपण सोशल मीडियाच्या थ्रू एवढे कनेक्ट झालेले आहोत. म्हणजे मी म्हणते ना, मी जेवढं मला पॉसिबल होईल तेवढं ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेन. त्याच्या मागचं कारण म्हणजे हे कोण कुठली मी, म्हणजे ना तुम्ही मला फेस टू फेस ओळखत ना काही, पण तुम्ही माझ्याशी एवढे या यूट्यूबद्वारे किंवा इंस्टाग्राम किंवा सोशल मीडिया याद्वारे एवढे कनेक्ट झाला आहात की एवढ्या सुंदर सुंदर कमेंट केल्या. अगदी मी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलेला त्याला सुद्धा एवढ्या ह्या कमेंट्स आल्या ना, म्हणजे सगळ्या इमोशनल कमेंट्स होत्या की आमच्याही डोळ्यात पाणी आलं किंवा आम्हीही खूप रडलो, रडू नको, स्ट्रॉंग राहा, श्रीची काळजी घे. तर खरंच धन्यवाद. मी आहे, ओके आहे. फक्त मला मी लास्ट ब्लॉगमध्ये पण सांगितलं, मला श्रीसाठी वाईट वाटत होतं. आता यांना जाऊन 2 दिवस झालेले आहेत. श्री पूर्णपणे शांत झालाय, म्हणजे किरकिर किरकिर रडतोय, पप्पा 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 करतोय. मी एक छोटासा क्लिप आहे तो पुढे जॉईन करेनच त्याची रडण्याची, म्हणजे तो खूप हे करतोय, 2 दिवस झालं. असो, ह्या गोष्टी मी म्हटलं ना, जसं मला सहन करायला लागत आहेत त्याचसोबत त्यालाही सहन करायला लागत आहेत. तर खूप 2 महिने मी ॲक्टिव्ह का नव्हते किंवा काय कारण होतं, तर ते ह्या आज ब्लॉगच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेन. त्या संदर्भात श्रीच्या रिलेटेड सुद्धा खूप सारे प्रश्न आहेत की तो चालायला कधी शिकला, त्यानंतर त्याचं खाण्यापिण्याचं काय असतं, हे बऱ्याच गोष्टी आहेत. तर श्रीच्या संदर्भात जो ब्लॉग आहे ना तो स्पेशली त्याच्या संदर्भातच करेन, मिक्स करत नाही कारण खूप हे होईल. तर चला जास्त न वेळ घालवता आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिली येणारी कमेंट म्हणजे ॲक्टिव्ह का नव्हतेच 2 महिने. तर सगळ्यांना माझी तर पर्सनली लाईफ कळली आहे, 3 महिने सोबत, 3 महिने लांब, 3 महिने सोबत, 3 महिने लांब. सगळ्यांना वाटतंय मी सोबत आहे, पण रियालिटी ही आहे की मी सोबत असून पण सोबत नसल्यासारखीच आहे. त्यामुळं मग थोडासा गॅप घ्यायचा ठरवलं की ठीक आहे, सोशल मीडिया, यूट्यूब वगैरे यातनं थोडासा गॅप घेऊयात. इन्स्टाला ॲक्टिव्ह असते, म्हणजे इन्स्टाची हार्डली 15 ते 20 सेकंदाची रील असते, त्यामुळे इन्स्टाला ॲक्टिव्ह होते, पण त्यालाही एवढे नव्हते. म्हणलं ठीक आहे, थोडंसं सोशल मीडियाच्या थ्रू लांब जाऊयात, कारण श्रीला समजायला लागलेलं, मम्मी पप्पा ह्या गोष्टी श्रीला समजायला लागल्या. मग आम्ही असं ठरवलं की ठीक आहे, म्हणजे आम्ही नाही बरं का, मी असं ठरवलं की की हा जो टाईम आहे ना तो पूर्णपणे फॅमिली टाईम स्पेंड करूया. ऑन स्क्रीन राहण्यापेक्षा ऑफ स्क्रीन राहूयात, कारण सगळ्यात फर्स्ट प्रायोरिटी जर कोणाला जात असेल तर ती श्री. आता हे 3 महिने तर ठीक आहे, आता आम्ही दोघंच आहोत, त्याच्यामुळे ऑन स्क्रीन थोडीफार राहू शकते किंवा जास्तही राहू शकते किंवा मला जसं मॅनेज होईल तशीही राहू शकते. पण जो हा आमचा फॅमिली टाईम स्पेंड होता ना तो मला पूर्णपणे ऑफ स्क्रीन घालवायचा होता. खूप म्हणजे खूप आम्हाला एकमेकांसाठी वेळ द्यायचा होता. वेळ म्हणजे कारण त्याला फॅमिली, पप्पा, मम्मी ह्या गोष्टी अजून डीपली समजायला पाहिजेत. किंवा म्हणतो ना, एक मी रील बघितली की आजकालच्या ह्या जनरेशनमध्ये जर तुमचा मुलगा विदाऊट मोबाईल जर काही खात असेल तर हे तुमच्यासाठी खूप मोठं क्रेडिट आहे. तर हे आमच्या दोघांचं खूप मोठं क्रेडिट आहे. श्रीला मोबाईल, TV ह्या गोष्टींचा अजिबात हे नाही आहे. त्याला गाडी किंवा बाहेर बॉल खेळणं किंवा खाली खेळणं ह्या गोष्टींचं खूप हे, आणि हे त्याला द्यायचं होतं त्या 3 महिन्यामध्ये. कारण म्हणतो ना आपण 1 वर्ष झाल्यानंतर बाळांना समजायला लागतं, तर मला ह्या गोष्टींपासून त्याला लांब ठेवायचं होतं. ऑन स्क्रीन म्हणा, मोबाईल, आणि तो पूर्णपणे लांब आहे. जरी मी मोबाईल बघत असेल तरी तो माझा मोबाईल घेऊन बाजूला ठेवतो, त्याचे पप्पा बघत असले तरी तो त्याच्या पप्पांचा मोबाईल घेऊन बाजूला ठेवत होता, बॉल घेऊन येत होता आणि आम्ही तिघं गाडी गाडी खेळत होतो, बॉल बॉल खेळत होतो किंवा म्हणजे त्याच्या ज्या इच्छा असेल त्या पूर्ण करत होतो. सगळ्यात मेन कारण हे आहे व्लॉग न येण्याचं. आता श्रीला मोबाईलचा सवयच नाही आहे, त्याच्यामुळं आता काही विषयच नाही. ते जे मला त्याला द्यायचं होतं ते त्यांनी घेतलेलं आहे. आता इथून पुढं तर ॲज it is आमचं रुटीन चालूच राहील. फक्त मला त्याला थोडंसं ऑफ स्क्रीन ठेवायचं होतं, मोबाईलपासून लांब ठेवायचं होतं. आम्हाला तिघांना एकमेकांसोबत टाईम द्यायचा होता, जो की मी या 3 महिन्यामध्ये दिला. असं नाही मी पूर्णपणे ॲक्टिव्ह नव्हते, पण इन्स्टाला मी ॲक्टिव्ह होते, पण मी सांगितलं ना हार्डली 15 ते 20 सेकंदाची रील असते बस, तर तेवढंच. आणि दुसरी गोष्ट ही पण होती की श्रीला बघून सगळ्या गोष्टी मॅनेज होत नाहीत. यूट्यूब म्हणा, इंस्टाग्राम म्हणा किंवा अजून कोणत्या गोष्टी असतील, व्हॉट्सअपचे रिप्लाय, बिझनेसचे रिप्लाय म्हणा, एवढं सगळं एका माणसाला नाही मॅनेज होत. पण जेवढं मला मॅनेज होत होतं तेवढं मी केलं, तेवढी मी ॲक्टिव्ह राहिले. आता थोडी थोडी सगळीकडे ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करेन, बाकी काही नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या 3 महिन्यामध्ये बऱ्याच गोष्टी घडल्या. आम्ही घरी गेलो, त्यानंतर म्हणजे सुट्टी गावी घरी गेलो, त्यासोबत हिमाचल प्रदेश फिरायला गेलो, शिमला, कुलू, मनाली. म्हटलं ऑन स्क्रीन म्हणजे खूप इच्छा होती ब्लॉग बनवूयात हे ते, पण असं पण वाटत होतं की ब्लॉग एवढं भारी ते हे आहे ना, म्हणजे फक्त डोळ्यात टिपून घेण्यासारख्या त्या गोष्टी आहेत हिमाचल प्रदेशच्या. म्हटलं कॅमेरा टिपून म्हणजे कॅमेरा पकडला की कॅमेऱ्यात बघायला लागतं, मोबाईलमध्ये बघायला लागतं की पुढं आपण काय कॅप्चर करतोय. पण म्हटलं लाईव्ह बघूयात, आपल्या डोळ्यांनी बघूयात, आपले आनंदाचे क्षण घेऊयात. मी पर्सनली असं ठरवलं होतं आणि हे सगळ्यात मोठं कारण होतं व्लॉग न येण्याचं, ते म्हणजे फक्त आणि फक्त फॅमिली टाईम आणि श्रीला फॅमिलीची जी म्हणतो ना आपण इम्पॉर्टन्स किंवा प्रायोरिटी, ह्या गोष्टी कळाव्यात, बस एवढंच. ह्या गोष्टी अजूनपर्यंत कुणाला माहीत नव्हत्या की मी ऑफलाईन का होते किंवा मी ऑफ स्क्रीन का होते. अगदी आमच्या यांना पण माहीत नव्हते. आमचे हे सारखे म्हणत होते अगं टाक, अगं टाक, अगं टाक, किंवा फॅमिली मेंबर्सही म्हणत होते. मला खूप छान कमेंट्सही येत होत्या, पण म्हणतो ना आपण रिझन काय होतं, तर रिझन हे होतं. आता मी म्हटलं ना श्री पूर्णपणे ह्या ज्या गोष्टी आहेत मोबाईल, TV ह्यापासून पूर्णपणे लांब आहे. तो इतका म्हणजे कलरिंग करतो, पेंटिंग करतो, गाडी खेळतो, बॅट बॉल खेळतो, त्याला बऱ्याच गोष्टी म्हणजे पटकन कॅप्चर होतात. आपण काय करतो त्या पटकन तो कॅप्चर करतो. अजून तेवढं त्याचं वय पण नाहीये, पण म्हणतो ना आपण फक्त एक बुद्धीला चालना द्यायची काम असते ती. तर ती ज्या त्या वयात झालेल्या गोष्टी कधी पण चांगल्या असतात. वेळ निघून गेल्यानंतर त्याच्यावर कितीही आटापिटा केला तरी त्या गोष्टी हातात नाही येत. तर सेम ती ही आमची फॅमिली सिच्युएशन होती आणि ती मी हॅपीली हा जो सगळ्यात मोठा टास्क आहे तो पूर्णपणे कंप्लीट केलेला आहे. कारण आर्मीमधला सगळ्यात हार्ड जॉब कुठला असेल, हार्ड जॉब म्हणजे आता आतमध्ये येणाऱ्या हार्ड गोष्टी कुठल्या असतील तर ते आहे फौजी वाईफ बनणं, एका फौजीची बायको बनणं. कारण तिला सगळ्या गोष्टी इझिली मॅनेज करायच्या असतात. उद्या जर काय झालं तर इझिली कोणीही म्हणू शकतं की ठीक आहे, फौजी तर ड्युटीला बाहेर होते, तू काय केलंस, तुला लक्ष द्यायला जमलं नाहीस का, तू काय केलंस, तू काय केलंस, हा क्वेश्चन मार्क माझ्यासमोर यायला नको, म्हणून मी हे सगळं केलं. बाकी काहीच नाही, बाकी मी मस्त आहे, छान आहे, श्री पण मस्त आहे, छान आहे. खूप कमेंट होत्या की तुझी तब्येत किती खराब झाली आहे, श्रीची तब्येत किती खराब झाली आहे. श्री खूप खेळतो, खूप छान एन्जॉय करतो खाली आणि त्याच्या मागं मलाही पळायला लागतं. म्हणजे आमच्या दोघांची एवढी एक्सरसाइज होते ना की बासच की आमचा automatic weight loss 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 होत चाललेला आहे. श्री पण खूप खूप दमवतो, म्हणजे दमवतोच एक प्रकारे मला, कारण त्याला जास्तच खेळायचं असतं, सगळ्यांच्या सोबत खेळायचं असतं, त्याच्यापेक्षा मोठ्या मुलांसोबतही खेळायचं असतं, त्यांच्या मागे पळायचं असतं आणि त्याच्या मागे मी पळत असते. तर त्याच्यामुळे आम्ही दोघेही कमी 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 होत चाललेलो आहोत. पण आता ठीक आहे, आता खाणं पिणं व्यवस्थित आहे, असं काय नाही की नाही. ऑल फॅमिली मेंबर्स मस्त आहेत, गावाकडे सगळं छान आहे, माहेरी सासरी सगळं छान आहे. माझी पुतणी म्हणजे आमच्या भाऊजींची मुलगीही छान आहे, जवळजवळ 6 महिन्याची झाली. खूप दिवस पटपट पुढं निघून गेले. घरी गेलते, तिला भेटायला पण गेलते, पण सगळं गडबड गडबड गडबड, कारण सुट्टी कमी होती.
तर जेव्हा नेक्स्ट टाईम जाईन तेव्हा डीपली घेण्याचा प्रयत्न करेन, सगळ्यांसमोर छान रिप्रेझेंट करेन, कारण मीही माझ्यात खूप छान चेंजेस केलेले आहेत, खरंच केलेले आहेत. म्हणजे आता पहिली मी फक्त माझ्यासाठी विचार करते, आता मी माझ्या आधी श्रीचा विचार करते. तर हे ह्याच्यामुळे जे चेंजेस झालेले आहेत ते छान आहेत. बाकी सगळं ओके आहे, मस्त आहे. तर हे मेन कारण होतं, बाकी काहीही नाही. आम्ही फिजिकली, मेंटली, इमोशनली टोटली म्हणजे ओके आहोत. खूप लोकांना प्रश्न पडले होते की सगळं ठीक आहे का, श्रीची तब्येत ओके का, तुझी तब्येत ओके का, ब्लॉग येत नाही, बाकी काही नाही, कारण हेच आहे. तर चला भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.